गुरुवारची आपली देवपूजा. रांगोळी, धूप, अगरबत्ती, दिवा सगळं झालेलं आहे.
सकाळचं वातावरण. शुभ सकाळ. आज आहे गुरुवार. श्री स्वामी समर्थ. छान असं वातावरण आहे. खूप सुंदर चिमण्याचा चिवचिवाट चालू आहे.
आज आहे गुरुवार आणि समर्थ सकाळी लवकर आवरून स्कूलला गेला. त्याला मी चपाती आणि भाजी बनवून दिली. तो गेल्यानंतर मग लाडूचं मी आवरायला घेते सगळं. देवपूजा हे करून घेतले, लाडूचं आवरलं, आंघोळ घातली, त्याला दूध प्यायला दिलं, त्याचा छान असा मेकअप केला, सगळं केला आणि मग नंतर तो झोपी जातो. छान चोळून आंघोळ घातली ना गरम पाण्यानं तर त्याला झोप येते आणखीनही. मग त्यानं झोपला ना माझी सगळी कामं सोपे होतात. त्यामुळं मला त्याला झोपवणं खूप गरजेचं आहे. आणि तो जर जागी राहिला तर मग माझं काही काम होत नाही आणि व्हिडिओ शूट ते तर लई लांबली गोष्ट राहिली. आणि त्याला वाटतं की दादा गेल्यानंतर करमत नाही, आईनं माझ्यासोबत खेळावं. आणि मला बी वाटतं लेकरू किरकिर करते, मग त्यालाच वेळ दिला पाहिजे. आणि तो झोपला की मग मी माझ्या पोटाच्या मागं लागते, म्हणजे स्वयंपाक बनवायला. तर मी भाकरी बनवते आणि ते पण डायरेक्ट किचन वट्यावरती. मी सहसा पहिलं कधी बनवायची नाही, पण माझी आई बनवते किचन वट्यावरती. आणि मग मलाही आता आईचं बघून ना वाटलं की आपणही किचन वट्यावरच बनवावं. मी पहिलं परातीमध्येच बनवायचे, पण किचन वट्यावर पण खूप छान भाकरी बनतात. आणि आता मला हळूहळू सवय पण लागायला लागली आणि सोपं पण जातं बरं का. किचन वटा पटकन धुता, असं बी आपण स्वयंपाक केलं की धुतोच. तर तुम्ही किचन वट्यावरती भाकरी करता का मला नक्की सांगा. माझा तर अनुभव खूप छान आहे, पण मी थोडा उशीर केला बरं का अनुभव घ्यायला. आणि छान तवा भरून भाकरी केली आहे. थोडंसं माझा गॅस स्लो चालतो आहे, त्याला मला दुरुस्त करून आणायचं आहे, काय झाले काय माहिती नाही. आणि सारखा असं भडभड पण करतो आहे. तर बघूया आता हे आले ना मी दुरुस्त करून घेईन. मी कधी नाही ती किचन ओट्यावरती भाकरी केली, ती पण तवा भरून मोठी केली आणि माझी भाकरी काटापर्यंत टम्म फुगली. मला खूप भारी वाटत होतं. माझ्या चेहऱ्याच्या स्माईलवर तुम्हाला समजतच असेल. काय माहिती इतके दिवस झालं स्वयंपाक करते, पण भाकर किंवा चपाती फुगले ना तो आनंद खूपच खरंच वेगळा असतो. आणि मी दोनच भाकरी इथं बनवलेल्या आहेत माझ्यासाठी. तर आता आले भाजीचा नंबर. तर आज मी भाजी काय बनवणार आहे तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर मस्त असं खूप दिवसानंतर बनवत आहे. आज माझ्या मनात आलं की आपण आज भाकरी तर बनवले, तर याच्यासोबत छान असं गावरान पिठलं बनवायचं. आणि मी आज खरंच गावरान पिठलं बनवणार आहे. मला खूप आवडतं बरं का पिठलं भाकरी, आणि मला भातावरतीही पिठलं खूप आवडतं, पण आज भात नाही बनवला.
थोडं टाळाटाळच करते मी भात खायला. आणि आता इथे हिरव्या मिरच्या काढल्या. हिरव्या मिरचीचं मस्त असं पिठलं बनवणार आहे मातीच्या भांड्यामध्ये. तुम्हालाही दाखवते की मी मातीच्या भांड्यामध्ये पिठल्याची रेसिपी कशी बनवते ते. तर चला आपण आता मातीच्या भांड्यामध्ये पिठलं बघूया. आणि हां, तुम्हाला जर मला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ना प्रश्न विचारू शकता. प्रश्न तुमचे आणि उत्तर माझे. मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. खरंच तुम्ही मला यामध्ये विचारू शकता. तर आजपर्यंत आपण प्रश्न उत्तराचे 1-2 व्हिडिओ केलेले आहेत, पण खूप 3-4 वर्षापूर्वी केलेत. आता सध्याचे ह्या 1-2 वर्षातले व्हिडिओ नाहीत. तर तुम्ही मला जे काही तुम्हाला प्रश्न पडेल ते तुम्ही मला ह्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर पुढच्या ब्लॉग किंवा त्याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की त्याचे उत्तर देईन. मस्त अशी दुसरी ही भाकरी माझी टम्म फुगलेली आहे. आणि आता मी इथं मिरची वाटून घेते, फक्त मीठ टाकून, लसूण टाकत नाही कारण की आज आहे गुरुवार. चला तर मग मस्त असं गावरान झणझणीत पिठलं बनवूया मातीच्या भांड्यामध्ये. गॅसवरती मातीचं भांडं मी गरम व्हायला ठेवलं. तर हे भांडं माझं 4 वर्ष जुनं आहे, जे की मी आटपाडीमधून घेतलं होतं. आम्ही सहजच आटपाडीला फिरायला गेलो होतो, त्यावेळेस मला तिथं आवडलं म्हणून हे मी भांडं आणलं होतं. तर यामध्ये मी सगळ्या रेसिपी करून बघितले, खूप छान चवीला होतात आणि वापरायलाही खूप छान आहे. माझ्याकडे एकच भांडं एवढं मातीचं. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी याची लिंक नक्की प्रोडक्टमध्ये टॅग करते, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. तर तेल टाकलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली आणि त्यानंतर हे मीठ आणि मिरची जी बारीक केली होती मी तर ते टाकून घेत आहे बघा. आणि गुरुवार आहे म्हणून मी लसूण कांदा खात नाही गुरुवारचं. आणि कच्ची मिरची वाटली आहे ना, त्यामुळं तेलामध्ये छान तिला तळून घ्यायचं. आणि इथं बघा मी काय घेतलंय, कारण पिठलं जर मी उलथण्यानं बनवले तर माझ्या पिठल्यामध्ये, कारण कढईमध्ये आपणाला छान असं गरगटता येतं, ह्याच्यामध्ये गरगटता येत नाही आणि उलथण्याचं टोक लागू शकतं ना, मातीचं भांडं थोडंसं नाजूक असतं, त्यामुळं मी हे घेतलं. आणि पाणी जितकं तुम्हाला पिठलं बनवायचे तेवढं मी टाकले बरं का, म्हणजे मला जितकं बनवायचे तितकं. थोडीशी हळद टाकते आणि मीठ मी मिरचीमध्ये टाकले, त्यात थोडंसं मीठ टाकते, जास्त नाही टाकत कारण मी एकटीपुरतंच पिठलं बनवत आहे. तर चला आता पाण्याला उकळी आली की छान असं गरगटून घेऊया. आणि मातीच्या भांड्याला जास्त गॅस लागतो असं काही नाही, आपल्या नॉनस्टिक किंवा जर्मन स्टीलच्या भांड्याला जितकं गॅस लागतो ना तितकाच गॅस लागतो. आणि सुरुवातीला थोडंसं जपून म्हणजे पाण्यामध्ये ठेवून तेल लावून हे भांडं वापरायला घ्यायचं, म्हणजे सेम आपल्या रेग्युलर भांड्यासारखं होतं. आणि आता बघा पाण्याला उकळी आली, मी मस्त एका हातानं बेसन पीठ टाकते आणि दुसऱ्या हातानं छान असं गरगटते. आणि मी इथं हे मुद्दामून वापरले की त्यामध्ये गाठ होऊ नये. आणि खरंच चला तुम्हाला पिठलं दाखव, मातीच्या भांड्यातलं मस्त असं पिठलं तयार आहे.
माझी सगळी कामं झाली, देवपूजा झाली, नैवेद्य दाखवून झाला. आता मी गुरुवार सोडायला घेते आणि मी तुम्हाला इथं सांगत आहे की मी दुपारी गुरुवार सोडत आहे, कारण माझ्या माहेरी दुपारी उपवास सोडायची पद्धत आहे आणि सासरी ना संध्याकाळी उपवास सोडायची पद्धत आहे. आणि दुपारी इकडं म्हणजे फराळीचं खातात, शाबू, भगर, केळी, फळं, दूध, सगळं दुधाचे पदार्थ. पण माझ्या माहेरी तसं नाही, कुठला जर उपवास केला तर फराळीचं खायचं नाही, डायरेक्ट दुपारी जेवायचं, सकाळीही काही नाही आणि संध्याकाळी काही नाही. आणि मीही तसंच करते.
आज जेवणात आहे पिठलं भाकरी आणि मिरची,
मग ते दिवसभर फराळीचं खायचं आणि रात्री जेवण करायचं, मग तो कसला उपवास. त्यापेक्षा दुपारी जेवलेलं मला तरी बरं वाटतं.
आंब्याचा खार पण आहे सोबत. मस्त ना?
तुमच्याकडे कशी पद्धत आहे सांग.
आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थ. इथं आहे लाडू. लाडू कुठं जायचं आपणाला? हा, दादाला ट्युशनला सोडायचं आहे आणि परत आम्ही जाणार आहे केंद्रामध्ये. तुम्ही पण आमच्यासोबत चला आणि पूर्ण तुमच्यासोबत मी केंद्रात जायला आलेला पूर्ण व्हिडिओ शेअर करणार आहे.
समर्थला घ्यायला मला ट्युशनमध्ये जायचं आहे आणि ट्युशनमधून मी डायरेक्ट तशीच केंद्रामध्ये जाणार आहे. आलं की खूप थकवा येतो, त्यामुळे मी जातानाच पूर्ण घर क्लिनिंग करून जात आहे, कारण मी चलत जाते आणि चलत येणार आहे. आणि सोबत आहे लाडू, आणि लाडूला दम लागले की मला उचलून घ्यावं लागतं. तसं तर माझं घर कायम स्वच्छच असतं, पण पोरं काहीतरी खेळतात, काहीतरी चॉकलेटचं हे टाक ते टाक, थोडेसे हे कर, शॉर्पनर हे केलेलं असतं त्यांनी, पेन्सिल. मग त्यासाठी मस्त असं झाडू मारून घेते पूर्ण घर, म्हणजे आले की दार उघडले की एकदम प्रसन्न छान वाटावं म्हणून. आणि चला निघूया आपण आता मंदिरामध्ये. सुरुवातीचे 2 वर्ष लाडूनं मला खूप दमवलं, पण आता तो तिसरं वर्ष चालू झालं आहे ना, पोट भरून खात पण आहे आणि खेळतो पण चांगला, आणि कुठं जायचं म्हणलं का खुश होतो आणि भरपूर असं तो चालतोही. ह्या आहेत समोरच्या ट्युशनच्या मॅम, त्यांनी न्यू कार घेतली आज गुरुवारची, तर त्याचेच आम्हाला सगळ्यांना पेढे देत होते, लाडूलाही दिलं. त्यानंतर आम्ही आलो केंद्रामध्ये, तर आत्ता सुरुवात झालेली होती. मग इथं आल्यानंतर हळदी कुंकू दर्शन घेतलं आणि मग आम्ही बसलो लाईनमध्ये. तर भरपूर अशा बायका होत्या, गर्दीही भरपूर होती. पूर्ण आरती जय जयकार सगळं झाल्यानंतर इथं प्रसाद वाटप चालू होता, प्रसाद घेतला. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि इथं आम्हाला केंद्रामध्ये जे साहित्य पाहिजे होतं ते भेटत होतं. हे आहे शुक्रवारची सकाळ. तर काल आम्ही केंद्रातून आलो, खूप थकलेलो होतो, त्यामुळे काही व्हिडिओ बनवला नाही. सकाळ उठून मग लागले मी त्याचा परत टिफिन बनवायला. मी माझं स्वतःचं काही आवरलं नाही, कारण मी खूप थकले होते आणि थोडंसं लाडूने रात्री मला रडला होता, त्यामुळं खूप दमवलं होतं. त्याला तास 2 तास मला घेऊन फिरावं लागतं. तो निम्या रात्री कधीही उठतो आणि पप्पा जेवू पप्पा जेवू हे त्याचं ठरलेलंच आहे आता. आणि आम्हाला पप्पाकडे जाता येत नाही आणि पप्पाला कामं असल्यामुळं दररोज दररोज आमच्याकडे येता येत नाही. तर चला, छोटं बाळ आहे, कसं तरी समजावायचं आणि दिवस ढकलायचे. थोडं त्याला समजायला लागलं समर्थसारखं की मग तो मला दमवणार नाही, मला याची खात्री आहे.
त्याला आणखीन काही जास्त समजत नाही आणि करमना गेलं की त्याला फक्त पप्पाची आठवण येते, नाहीतर मग कुकूकडचं ला. मी घरात कामच करत होते तर इथं शाळेतली वारी दिंडी निघालेली होती. मग मला ते आवाज आला. मग गल्लीतल्या सगळ्या बायका बघायला जात होत्या. मग ताई म्हणल्या चला लाडूलाही दाखवून आणा. मग लाडूला मी तासभर बघायला घेऊन गेले. खूप छान होतं, लाडूही खुश.